या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. भाजपा सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात रन फॉर युनिटी. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ क्षेत्रात रन फॉर युनिटीच्या उपक्रमाचं आयोजन आमदार श्री देवेंद्र दादा कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. या उपक्रमाची सुरुवात भाजपा सोलापूर शहर कार्यालय इथं सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेस शहराध्यक्ष रोहिणी तळवळकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येऊन भाजपा कार्यालय इथून एकता दौडची सुरुवात केली. सिद्धार्थ चौक, जांबमुनी मोची चौक, मोलाली चौक, जगदंबा चौक, सात रस्ता चौकातील महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून राष्ट्रगीतानं समारोप करण्यात आला. समारोपाच्या वेळी शहराध्यक्ष रोहिणीताई बोलताना म्हणाले की सरदार वल्लभभाई पटेल यांनी सर्व राज्य एकत्रित करून भारताची निर्मिती केली. त्याप्रमाणे सर्व भारतीयांनी एकत्र येण्याची गरज आहे, तरच आपला देश जागतिक नेता बनू शकेल. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आयोजित केलेल्या या धावण्याचा उद्देश एकता आणि परस्पर बंधुत्वाचा संदेश देणं, तसेच तरुणांना मादक पदार्थापासून दूर राहून निरोगी भारताच्या संकल्पतेचा संकल्पतेचा संदेश संदेश आहे. या रन फॉर युनिटीमध्ये भाजपाचे प्रमुख नेते माजी महापौर श्री कांचनाताई यन्नम, देवेंद्र भंडारे, अंबादास बिंगी, श्रीमती विजयाताई वड्डेपल्ली, संजय साळुंखे, सौ सुधाताई अळली मोरे, रंजिताताई चाकोते, विजय कुलते, नागेश सरगम, अक्षय अंजिखाने, नागेश खरात, बिजू अण्णा प्रधाने, सुरेश पाटील, अशोक कटके, सुनीताताई कामाटी, राजश्री चव्हाण, राधिका पोसा, मंदाकिनी तोडकरी, अंजली वलसा, लक्ष्मी बदलापुरे, बजरंग कुलकर्णी, रवी भवानी, मनोज कलशेट्टी, राव डॉक्टर राजेश अनगिरे, मेघनाथ येमूल, बिपिन पाटील, आनंद बिरू, जेम्स जंगम, भरतसिंग बडरूवाले, नागनाथ कासळोलकर, यशवंत पात्रुट, रवी कोळेकर, अनिल कदलगी, शिरीष गायकवाड, जय साळुंके, सिद्धेश्वर कमटम, प्रशांत पल्ली, विश्वनाथ पॅटी, सागर अतनुरे, सतीश तमशेट्टी, सुनील गौडगाव, राजशेखर येमूल, श्रीनिवास जोगी, राम गड्डम, विजय चिप्पा, श्रीकांत वाडेकर, शिवा कामाटी, अनंत गोडलुलू, बंटी क्षीरसागरसह सोलापूर शहरातील सर्व भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व शहरातील विविध क्षेत्रातील व्यक्तींची आणि नागरिकांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.